नमस्कार. खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी महायुतीचे उमेदवार संजय जगदीश तन्ना आणि मयुरी सिद्धांत शेलार हेच शिवसेना, भाजप, आर पी I महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यामुळे माझी त्या प्रभागातील सगळ्याच महायुतीच्या मतदारांना नम्र विनंती आहे की त्या प्रभाग क्रमांक सहामध्ये बरेचसे अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि ते चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार करत आहेत. तरी माझी प्रभाग क्रमांक सहामधील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की संजय तन्ना यांचे निशाणी कमळ आणि मयुरी शेलार यांचे निशाणी धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून या उमेदवारांनाच निवडून द्या, ही मतदार बंधू आणि भगिनींना विनंती.